मुळात पहलगाम इथलं बैसरण खोरं हे जून महिन्यात अमरनाथ यात्रेच्या वेळी उघडलं जातं, कारण अमरनाथ यात्रेसाठी आलेले पर्यटक याच ठिकाणी मुक्काम करतात. त्यावेळी तिथं मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असतो, मिलिटरी तैनात असते. मात्र यावेळी चक्क बैसरण खोरं हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच पर्यटकांसाठी खुलं केलं गेलं. इथल्या स्थानिकांनी बुकिंग घेतलं आणि तिथे जवळपास दोन हजार पर्यटक गेले आणि त्यानंतर भ्याड असा हा दहशतवादी हल्ला झाला. मात्र आपण हे खोरं उघडतोय, पर्यटकांना तिथे घेऊन जातोय ही माहिती लोकल टूर ऑपरेटर्सनी सरकारला दिलीच नव्हती. सरकारला किंवा तिथल्या स्थानिक प्रशासनाला तिथलं बैसरण खोरं पर्यटकांसाठी खुलं आहे ही माहितीच नव्हती. ही बाब आता सर्वपक्षीय बैठकीत समोर आली आणि त्यामुळे पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिथला स्थानिक हा दहशतवाद विरोधात रस्त्यावर उतरला, कॅन्डल मार्च काढतोय असं जरी असलं तरी स्थानिकांच्या एका गंभीर चुकीमुळे हा हल्ला झालाय की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे याच विषयावर बोलूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नव्वदच्या दशकापासून काश्मीर धगधगतंय. तिथं होणारे दहशतवादी हल्ले, तिथल्या निवडणुका, इथलं सर्वसामान्य जीवन, काश्मीरी पंडितावर झालेले अत्याचार, तिथले हल्ले हा सगळा काश्मीरचा रक्तरंजित इतिहास आहे. तर दुसरीकडे काश्मीर हे पर्यटकांसाठी स्वर्ग आहे. त्यामुळे भारतातून परदेशातून मोठ्या प्रमाणावर काश्मीरमध्ये पर्यटक येत असतात. मात्र तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर काश्मीरचं एकूणच जीवनमान आणि तिथलं वातावरण हे सर्वसामान्य झालं. त्यानंतर काश्मीरमध्ये पर्यटकांचा ओघही वाढू लागला. जी दहशत आजवर पर्यटकांना वाटायची ती दहशत कमी झाली. त्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर काश्मीरला भेट देणं सुरू केलं. हे सगळं सुखदायी चित्र असताना पहलगाममध्ये मात्र क्रूर पद्धतीनं धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या घातल्या गेल्या आणि यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर अवघ्या देशामध्ये संताप आणि चीड आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही ते दहशतवादी लपले असतील तर आम्ही त्यांना शोधून काढू आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा करू असं नरेंद्र मोदींनी त्यांना ठणकावलंय. सिंधू जल करारासारखा करार निलंबित केलाय. पाकिस्तानी नागरिकांना देश सोडायला सांगितलंय. अशा अनेक घटना घडतायत. सरकार सडेतोड उत्तर देण्यासाठी अनेक पावलं उचलतंय. मात्र एकूणच या घटनेनंतर आता हा हल्ला का झाला याची कारणं शोधली जात आहेत आणि त्याचबरोबर अनेक गंभीर प्रश्नही उपस्थित होत आहेत. काश्मीरसारख्या संवेदनशील पहलगाम भागात जिथं दोनशे पर्यटक आले आहेत तिथं सुरक्षा व्यवस्था का तैनात नव्हती, तिथं सैनिक का उपस्थित नव्हते, मिलिटरी का नव्हती, असे सगळे गंभीर प्रश्न या हल्ल्यानंतर चर्चिले जात आहेत. आणि याबाबत सर्वपक्षीय बैठकीत मात्र धक्कादायक माहिती समोर आली आहे.
जम्मू काश्मीर इथलं पहलगाम, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं, तो भाग हा जून महिन्यामध्ये पर्यटकांसाठी खुला केला जातो, कारण त्यावेळी अमरनाथ यात्रेला सुरुवात झालेली असते आणि अमरनाथ यात्रेकरूंचा मुक्काम हा पहलगाम इथे असतो. त्यावेळी तिथे सुरक्षा व्यवस्था तैनात असते, लष्कर आणि स्थानिक प्रशासन दोन्हीही कार्यरत असतात. यावेळी मात्र जरा गडबड झाली. जूनमध्ये पर्यटकांसाठी खुलं होणारं पहलगाम हे एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात पर्यटकांसाठी खुलं केलं गेलं. फेब्रुवारीमध्येच पर्यटकांसाठी तिथलं बुकिंग सुरू केलं गेलं अशी माहिती आहे. आणि त्यानंतर बावीस एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला तो आपण सगळ्यांनीच बघितला. त्या परिसरात जर दोनशे पर्यटक उपस्थित होते, मात्र आपण हे खोरं पर्यटकांसाठी खुलं करतोय ही माहिती स्थानिक टूर ऑपरेटर्सनी तिथल्या सरकारला, केंद्र सरकारला, सुरक्षा व्यवस्थेला दिलीच नाही. इथे स्थानिकांकडून मोठी चूक झाली किंवा ती केली गेली. ज्यावेळी दोनशे पर्यटक या अतिसंवेदनशील भागामध्ये येतात, ती माहिती सरकारला देणं किंवा वेळेआधीच ते खोरं पर्यटकांसाठी खुलं करणं यामध्ये खरोखरच स्थानिकांचा दोष असल्याचंच आता बोललं जात आहे. स्थानिक टूर्स ऑपरेटरकडून या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेतल्या गेली असती तर आज ही वेळ आली नसती. हल्ल्यानंतर अनेक स्थानिकांनी पर्यटकांना मदत केली. रादर एक स्थानिक या दहशतवादी हल्ल्यात मारला गेला. इथल्या स्थानिकांनी दहशतवादाविरोधात रस्त्यावर आंदोलनं केली. काश्मीरी लोक रडतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले, हे सगळं मान्य आहे. मात्र वेळेआधीच जर हे खोरं आज खुलं केलं नसतं, परिस्थितीची माहिती आधीच यंत्रणेला दिली असती तर आज ही वेळ आली नसती. त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी सुरू झाली आहे. वेळेआधीच हे खोरं स्थानिकांनी यंत्रणेला न सांगताच का खुलं गेलं या प्रश्नाचा तपास यंत्रणेकडून जोरदार पद्धतीने सुरू आहे. तशी कारवाई देखील तिथे झाली आहे. मात्र हे जे खोरं आहे ते खोरं जर वेळेआधीच ओपन केलं गेलं नसतं तर तिथे जे आज रक्तपात झाला तो रक्तपात नक्कीच झाला नसता. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.